आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
संगमनेरचं हे दुसरं जल आंदोलन होईल की जे पाण्यासाठी होईल. पहिलं झालं होतं ते 30% पाण्यासाठी आणि हे होईल आता ते पाटासाठी. जी कारवाई करायची ती करा.
ठीक आहे, आता भाऊच्या याच्यावर थोडंसं.
फायनल झाली नाही, सगळ्यांशी चर्चा झाली, सगळ्यांशी.
नाही होत ना, आमचं होतच नाही ना. आम्ही प्रत्येक गोष्ट तुमची ऐकायची म्हणजे ते चुकीचं आहे ना. तुम्ही आम्हाला नाही, नाही, मग कसं होईल? मग एक काम करा, तुमच्या हिशोबाने काय करायचं ते करा. तुम्ही मोकळे, आम्ही मोकळे.
कारवाई करावं लागेल.
हा, मग करा कारवाई, काहीच म्हणणं नाही आमचं. करा कारवाई, करा कारवाई, कारवाई करा. काही तुम्ही जर का राहुरीच्या पद्धतीत आम्हाला पाणी देत नसतील तर मग कशाला तुम्ही हे करा?
नियोजन व्यवस्थित व्हायला पाहिजे. आम्ही द्यायला तुम्हाला तयार आहे.
हे बघा, तुम्ही राहुरीच्या पद्धतीत आम्हाला पाणी देत नसतील तर तुम्हाला काय कारवाई करायची त्याला तुमची मोकळी काय आमचं?
बोललेलो आहे.
बंद कसं काय व्हायला?
25 दिवस 12/6.
नाही होणार ते. तुम्हाला काय करायचं ते करा माने साहेब, आमचं काही म्हणणं नाही. तुम्ही मोकळे, आमचं
सगळ्यांशी चर्चा करून चर्चा केली.
नाही. तुम्ही जर का राहुरीच्या पद्धतीने आम्हाला वागणूकच देत नसतील तर कशाला?
नाही, तुम्हाला पाणी द्यायला आम्ही बंधनकारक आहे. तुम्हाला पाणी देणार ना आम्ही.
नाही होत ना मग तुम्ही मग त्यांना कशाला जास्त दिवस देता? तुम्ही त्यांना जास्त दिवस देता ते. आम्हाला 3 वेळा तुम्ही फसवलेलं आहे. नाही देते ठरल्याप्रमाणे.
गेलो नाही. मागच्या वेळेस तेच केलं.
धमक्या देऊ नका.
संगमनेरचं हे दुसरं जल आंदोलन होईल की जे पाण्यासाठी होईल. पहिलं झालं होतं ते 30% पाण्यासाठी आणि हे होईल आता ते पाटासाठी. जी कारवाई करायची ती करा.
ठीक आहे, आता भाऊच्या याच्यावर थोडंसं.
25 फायनल झालेली, सगळ्यांशी चर्चा झाली, सगळ्यांशी
नाही होत ना, आमचं होतच नाही ना. आम्ही प्रत्येक गोष्ट तुमची ऐकायची म्हणजे ते चुकीचं आहे ना. तुम्ही आम्हाला नाही, नाही, मग कसं होईल? मग एक काम करा, तुमच्या हिशोबाने काय करायचं ते करा. तुम्ही मोकळे, आम्ही मोकळे.
कारवाई करावं लागेल.
हा, मग करा कारवाई, काहीच म्हणणं नाही आमचं.
नियोजन कोलाप्स होणार असेल तर कारवाई करावं.
कारवाई कारवाई करा, काही नाही. तुम्ही जर का राहुरीच्या पद्धतीत आम्हाला पाणी देत नसतील तर मग कशाला तुम्ही हे करायचं?
द्यायला आम्ही बंधनकारक आहे. बरं ना, नियोजन व्यवस्थित व्हायला पाहिजे. आम्ही द्यायला तुम्हाला तयार आहे का?
हे बघा, तुम्ही राहुरीच्या पद्धतीत आम्हाला पाणी देत नसतील तर तुम्हाला काय कारवाई करायची त्याला तुमची मोकळी काय आमचं.
बोललेलो आहे.
बंद कसं काय होईल?
चालू होईल.
25 दिवस बरं का?
नाही होणार ते. तुम्हाला काय करायचं ते करा मान्य साहेब, आमचं काही म्हणणं नाही. तुम्ही मोकळे, आमचं काही नाही.
सगळ्यांशी चर्चा करून चर्चा केली.
तुम्ही जर का राहुरीच्या पद्धतीने आम्हाला वागणूकच देत नसतील तर कशाला?
नाही, तुम्हाला पाणी द्यायला आम्ही बंधनकारक आहे. तुम्हाला पाणी देणार ना आम्ही.
नाही होत ना मग तुम्ही मग त्यांना कशाला जास्त दिवस देतात? तुम्ही त्यांना जास्त दिवस देतात ते. आम्हाला तीन वेळा तुम्ही फसवलेलं आहे. नाही देते ठरल्याप्रमाणे.
गेलो नाही, मागच्या वेळेस तेच केलं.